मित्रांनो, व्हिडिओच्या मागील भागात आपण डेबूजीच्या बालपण आणि त्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेल्या कलागुणांबद्दल जाणून घेतले. आपणास माझी वाचन शैली आणि उपक्रम आवडला असल्यास कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून शेअर करा. तर सुरू करूया पुढील वाचनाला. डेबूजी चांगला 14-15 वर्षाचा पुरा उकाळ्याचा जवान झाल्यामुळे चंद्रभानजीने त्याची गुरे राखणी बंद करून डेबूजी तू आता शेतावर अवताला जात जा असे सांगितले. शेतकऱ्याच्या पोराच्या हातात औत येणे, पांढरपेशाचा पोर मॅट्रिक होणे जवळजवळ सारखेच म्हटले तरी चालेल. फरक एवढाच की पांढरपेशा पोरगा मॅट्रिक होऊन कमावता होतोच असे नाही, पण शेतकऱ्याचा पोर अवताला लागला की त्याची कमावणी तेव्हा चालू होते. पडेल ते काम चोख कुशलतेने करायचे ही डेबूजीची कर्मयोगी वृत्ती लहानपणापासून दिसून येते. शेतीचा नांगर हातात येताच तो शेतीच्या सगळ्याच लहान मोठ्या तपशिलांच्या कामाला त्याने पक्का आवर घातला. अवताच्या बैलाची निगा राखण्यात त्याची पहिल्यापासून मोठी कदर. स्वतःला वेळेवर भाकर मिळो न मिळो, पण बैलाची वैरण, त्याने त्यांची गोटी सफाई, रोजची नदीतली अंगधुनी, गोणपाठाच्या रकट्याने त्याचे अंग पुसणे इत्यादी कामे डेबूजी अगदी तन्मयतेने करायचा. खांद्यावर आसुडणी नांगर टाकून जवान डेबूजी भजने गुणगुणत आपले बैल घेऊन शेताकडे जाऊ लागला का दापुरी गावच्या बाया बापे नजर लावून कौतुकाने त्या बैलांकडे पाहायचे. शेतकाम डेबूजीने पत्कारल्यापासून शेताची सुधारणा झाली, उत्पन्नही वाढले. हरेक काम तो जातीने पाहू लागला. संबंध बंदिस्तीपासून तो पिकाच्या राखणीपर्यंत उधळमाधळीचा किंवा चोरीमारीचा प्रश्नच राहत नसे. धान्याची कणसे दाणे धरू लागली आणि कपाशीची बोंडे डोळे उघडू लागली की डेबूजीचा मुक्काम कायमचा शेताच्या माचीवर. हातात लठ्ठ बडगा घेऊन रात्रभर जागरण, शिवाय दिवसाची दालमल असायची. सारांश, शेताच्या कामात डेबूजी ईश्वर भक्ती इतकाच तल्लीन रंगलेला असायचा. काया वाचा मने करून केलेल्या सेवेच्या भक्तीला बिनचूक प्रसन्न होणारा शेतीशिवाय दुसरा परमेश्वर नाही हा सिद्धांत डेबूजीला याच कोवळ्या वयात मनोमन पटला आणि तेथेच त्याच्या भावी चारित्र्याचा उज्ज्वल कामगिरीचा पाया भक्कम बसला. कसे होणार याचे दोन हाताचे चार हात. लहानपणी मुलामुलींची लग्ने लावण्याचे व्यसन खेड्यापाड्यात आणि मागासलेल्या नाक्षर शेतकरी वर्गात फार. बालविवाहांना शिक्षा ठोठावणारे कायदे आज जरी आहेत तरीही त्यांचे हे व्यसन आजही लपून छपून चालू आहेत. लग्नाशिवाय माणसाची माणुसकी ठरत नाही असा त्या अडाण्यांचा समज.
ही लग्ने तरी थोड्या खर्चात अंथरूण पाहून पाय पसरण्याच्या बेताने करतील तर हराम. घरची कितीही गरिबी असो, सकाळ गेली संध्याकाळची पंचायत असो, लग्नाचा थाट सरदारी दिमाखाचा उडाला पाहिजे. तेवढ्यासाठी पर्वा नाही. शेत भात, गाडी घोडा, ढोरं गुरं टक्के करून सावकाराच्या घरात गेली तरी बेहतर, पण लग्नाचा थाट दणक्या खणक्याचा झाला पाहिजे. या फंदाने महाराष्ट्रातला शेतकरी वर्ग जेवढा कर्जबाजारी होऊन भिकेला लागला तेवढे इतर कोणत्याही व्यसनाने त्याच्या जीवनाचे कोळसे केलेले नसतील. सखुबाई नि डेबूजीची अवस्था काय विचारता. ना बिस्तर ना बाळ, देवळी बिराड. आजोबा मामाचा आश्रय मिळाला नसता तर सखुबाईला हातात पोर घेऊन गावोगाव भीकच मागावी लागली असती. जात जमातीतल्या सगळ्यांना हे माहीत होते. अशा ना घर ना दार पोराला कोण देतो आपली मुलगी? सोयरा बघायचा तो त्याच्या घरदार शेतीवाडीवरून पसंत करायचा. मग ते घरदार शेतीवाडी 3 सावकाराकडे 6 वेळा गहाण पडलेली का असेना, त्याची पर्वा कोणी करत नसे. इतकेच नव्हे तर जवळ कवळी दमडी नसतानाही लग्नाच्या थाटाने सोयऱ्याचे नि गावकऱ्याचे डोळे दिपवण्यासाठी खुद्द नवऱ्या मुलाला एखाद्या सावकाराकडे 7-8 वर्षाच्या मुदतीने पोटवारी कामासाठी कायम बांधून दिलेल्याचा करारनामा करतात आणि लग्नासाठी पैसा काढून तो उधळतात. असे खेळूतांचे नाछंद असतात. त्यापायी खेड्याच्या खेडी गुजर मारवाडी पठाण सावकाराच्या घसात जाऊन मराठा शेतकरी पिकल्या मळ्यावर पोट बांधून सावकाराचा गुलाम बनला तरी या अडाणी लोकांचे डोळे अजून उघडत नाही. काय पाहून मुलगी द्यायची? डेबूजी माझा नातू, चंद्रभानजीचा भाचा, त्याची कर्तबगारी पंचक्रोशीत सगळ्यांना ठावी. मग त्याची सोयरीक जमायला हरकत कसली? शब्द टाकायची थातड, पाहुण्यांची वर्दळ लागेल आमच्या अंगणात. हा हंबीररावचा आणि चंद्रभानजीचा भ्रम थोड्याच दिवसात दूर झाला. मुलगा चांगला आहे हो, पण त्याचे काय पाहून आम्ही मुलगी द्यावी? ना जमीन ना जुमला, ना घर ना दार. येई तो पाहुणा हाच नकार देऊन चालता होऊ लागला. मानी माणसाला नकार सहन होत नाहीत. चंद्रभानजी म्हणजे दापुरीतला एक पुढारी शेतकरी. गावात त्याचा शब्द खाली पडत नसे. नकाराची पानथळी न जाता त्याने खटपटीचा जोर वाढवला आणि कमलापूर येथील धनाजी परटावर आपले वजन पाडले. त्याला मुलगा पसंत पडला, पण त्याची बायको काही केल्या रुकार देईना. हो ना करता 1892 साली डेबूजीचे लग्न हंबीररावच्या घरी थाटात साजरे झाले. घरात सौ कुंताबाई सून आल्यामुळे सखुबाईच्या वटलेल्या जीवनात पालवी फुटली. सुखवस्तू घरंदाजांवर कर्जाचे पाश टाकण्याच्या सावकरी युक्त्या जुक्त्या अनेक असतात. तशातच तो सुखवस्तू नाक्षर आणि मानपानाला हपापलेला असला तरी सावकारी कसबात तो तेव्हाच नकळत अडकलेला जातो. दापुरे गावच्या शिवाराच्या पूर्वेला पूर्णा नदीच्या काठी बनाजी प्रीतमजी तिडके नावाच्या सावकाराचा एक 5 एकर जमिनीचा सलग तुकडा होता. जमीन होती उत्तम, पण तिची ठेवावी तशी निगा न ठेवल्यामुळे ती नादुरुस्त नि नापिकी झाली होती. तिडके सावकाराने तो तुकडा चंद्रभानजीला विकला. विकत घेताना काही रक्कम रोख दिली आणि बाकीची रक्कम 2 वर्षात हप्त्याने फेडण्याचे ठरले. मात्र या खरेदीचा वाजवी कागद रजिस्टर केला नाही. कागदाशिवाय अडलं आहे थोडंच. जमीन एकदा दिली की दिली. माणसाची जबान म्हणून काही आहे का नाही? असल्या सबबीवर कागद करू, आज करू, उद्या करू यावर दिवस गेले. 2 वर्षात डेबूजीने त्या जमिनीची उत्तम मशागत केली. ती सोन्याचा तुकडा बनली. 2 वर्षात देण्याचे हप्ते फेडले. तो सावकार चंद्रभानजीला हवे तेव्हा हवे त्या रकमा नुसत्या निरोपावर देत गेला. त्या सावकाराच्या इतर कुळांच्या देण्या घेण्याच्या भानगडी चंद्रभानजीच्या सल्ल्याशिवाय मिटेनाशा झाल्या. सावकाराने त्याच्यावर आपल्या विश्वासाची एवढी मोहिनी टाकली की चंद्रभानजीच्या शब्दाशिवाय सावकार कोणाचे ऐकेनासा झाला. भोळसट चंद्रभानजी गर्वाने फुगला. स्वतःची श्रीमंती लोकांना दाखवण्यासाठी कुळ धर्म, देवकार्य, उत्सव, मेजवान्या, थाट उडवण्यासाठी तिळक्याकडून रात बेरात वाटेल त्या रकमा मागवीत गेला. तिळक्याची तिजोरी आपलीच गंगाजळी असा जरी त्याला भ्रम झाला तरी तिडके होता जातीचा सावकार. त्याने एकूण एक रकमेचा जमा खर्च लिहून ठेवला होता. एक दिवस तो त्याने चंद्रभानजीला गमती जमतीने दाखवला आणि भरमसाठ कर्जाच्या फेडण्यासाठी दे आपली सारी जमीन खरेदी लिहून असा पेच टाकला. चंद्रभानजीचे डोळे खडाड उघडले. त्याच्या डोळ्यापुढे अंधारीच आली. सावकारी सापळा कसा असतो ते त्याला आज उमगले. त्याने 56 एकर जमीन गहाण लिहून खत रजिस्टर करून दिल्यावरच घरी परतण्याची त्याला मुभा मिळाली. सावकार साईची जादू. डेबूजीला किंवा घरात कोणालाही ही गहाणाची भानगड चटकन उमगली नाही.
शेताचे धान्य, कपाशीचे पीक तर घरात महापूर येते, पण सावकाराचे लोक येऊन ते उघड्या डोळ्यासमोर घेऊन जातात का आणि कशाला, याचा डेबूजीला बरेच दिवस काही थांगच लागेना. घरासमोर कपाशीचा पर्वत उभा राहावा, धान्याचे डोंगर एकावर एक चढावे आणि एखाद्या दिवशी उठून पाहावे तर अंगण मोकळे. अखेर चंद्रभांजीच्या गहाणाचे बेंड गावात फुटले. गावातही कुजबूज उठली. घरंदाज म्हणून मिरवणाऱ्या शेतकरी पुढाऱ्याची जमीन गहाण पडणे ही मोठी नामुष्की गोष्ट. वरचेवर सावकाराकडून रोख रकमा उचलता येईनाशा झाल्यामुळे खर्चासाठी रोकड रकमेची तंगी पडू लागली. अंगावरच्या नित्याच्या खिडूक पिडूक दागिन्याशिवाय बासनातले ठळक नग दूर गावी नेऊन त्याचे टक्के करण्याचा चंद्रभांजीने तडाखा चालू केला. त्याची प्रकृती ढासळत गेली. अखेर विपत्तीची विषारी नजर गोठ्यातल्या गोधनाकडे वळली. तर मित्रांनो, आजचं वाचन आपण इथेच थांबवूया आणि भेटूया व्हिडिओच्या पुढील भागात. तर आपणास माझी शैली आवडली असेल, उपक्रम आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून शेअर करा.